केंद्र सरकारने एक अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतलाय. इथेनॉल निर्मितीवरील बंदी उठवण्यात आली. या निर्णयामुळे 38 कोटी लिटर निर्मिती इथेनॉलची वाढणार आहे. बी हेवी मोलॅसिसच्या स्टॉकपासून इथेनॉल तयार करण्यास डिसेंबर 2023ला बंदी घालण्यात आली होती. मात्र आता तो निर्णय बदलण्यात आलेला आहे. मोलॅसिसच्या स्टॉकपासून इथेनॉल परिवर्तित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. थेट जाऊयात दिल्लीला, आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्या सोबत आहेत. राम, जो निर्णय आता केंद्र सरकारनं घेतला आहे त्याचा कसा फायदा होताना दिसणार आहे?
बिलकुल, साखर कारखानदारी असेल किंवा शेतकरी असेल त्यांना याचा फायदा होणार आहे. आणि डिसेंबर 2023 ला ही बंदी घालण्यात आली होती आणि इथेनॉल निर्मिती जी होती ती त्यामुळं परिणाम झाला होता आणि बंदी केली होती. परंतु आता ही बंदी जी आहे ती उठवण्यात आलेली आहे. त्यामुळं जो स्टॉक आहे मॉलिसिसचा, बी हेवी मॉलिसिसचा जो स्टॉक आहे त्याचं रूपांतर आता इथेनॉल
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
मध्ये म्हणजे की इथेनॉल मध्ये परिवर्तित करण्यासाठी आता परवानगी मिळालेली आहे. आणि यामुळे काय होणार आहे तर 38 कोटी लिटरची निर्मिती होणार आहे. हा एक मोठा निर्णय म्हणावा लागेल साखर कारखानदारीसाठी, कारण आता माहित आहे की ऊसाचं पीक जे आहे ते चांगल्या प्रकारे आलेलं आहे आणि म्हणूनच ही बंदी जी आहे ती उठवण्यात आली आहे.
ठीक. ठीक, धन्यवाद राम या संपूर्ण माहितीसाठी.